Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज अगदी पारंपरिक पद्धतीची रेसिपी बघणार आहे, जी की खूप जुनी पण आहे आणि बहुतेक लोकांना कदाचित माहीत पण असेल. तर ही रेसिपी प्रवासासाठी अतिशय उत्तम आहे आणि अगदी कोरडं बेसन जे आपण म्हणतो ते करणार आहे आपण. तर ते करणार कसं आहे हे मी तुमच्यावर शेअर करते. तर इथे आपण एक वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे, साधारण एक दोन ते तीन तास भिजत ठेवायचे. नंतर दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घ्यायचे, तीन ते चार मिरच्या घ्यायच्यात. आता इथे तिखट आपण आपल्या प्रमाणामध्ये कमी जास्त करू शकता. आलं, लसूण आणि कोथिंबीर घ्यायची थोडीशी. आता आपली डाळ भिजली की नाही हे चेक करायचंय. तर डाळ आपण थोडीशी बोटावरती दाबून बघणार आहे. जर ती ती तुटत असेल तर समजायचं की डाळ व्यवस्थित भिजली आहे आणि मग डाळ आपण त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता इथे प्रथम आपण मिक्सरमध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण वाटून घेणार आहे. तर हे वाटण बारीक करून घ्यायचंय. जर आपल्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्येही कुटून घेतलं तरीही चालेल. तर आता हे बेसन जे आहे हे खूप कोरडं बेसन असतं, जे की आपण टिफिनमध्ये सुद्धा करू शकतो आणि हे चवीला अतिशय छान लागतं. झटपट होणारी रेसिपी आहे. जर भाजीला काही नसेल तर त्यावेळेस ही खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर इथे आपली मिरची वाटून झालेली आहे. तर ह्या पद्धतीने मी वाटून घेतली. अगदी ओबडधोबड वाटून घेतली तरीही चालेल. आता आपण ही जी चणा चणा आहे भिजवलेला डाळ ती आपण वाटून घेणार आहे. तर ही वाटून घेताना ही सुद्धा थोडीशी ओबडधोबड वाटून घ्यायची, अगदीच खूप फाईन वाटायची नाही आणि पाणी न टाकता आपल्याला ही वाटून घ्यायची, म्हणजे की आपल्याला ही डाळ कोरडी वाटायची. तर आता आपण बघू शकता ह्या पद्धतीने ही डाळ वाटून घेतली. ह्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये. जर आपल्याकडे पाटा असेल तर पाट्यावरती ही खूप छान वाटता येते, एकसारखी ही डाळ वाटली जाते. आता इथे कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहे. साधारण एक चमचा इतकं तेल मी ह्यामध्ये वापरले. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की मग आपण यामध्ये मोहरी आणि जिरीची फोडणी देणार आहे. जर कढीपत्ता अवेलेबल असेल तर त्याचाही वापर करा, खूप छान अशी चव येते. आणि कढीपत्ता जर आपण फोडणीमध्ये दिल्यानंतर जर खात नसेल, काढून टाकत असेल तर वाटणामध्ये शक्यतो कढीपत्ता टाकून वाटण वाटायचे, जेणेकरून त्याचं जे पण गुणसत्व आहेत ते आपल्याला भेटतात आणि त्याची चवही खूप छान लागते मसाल्यामध्ये. आता इथं मी डाळीचा पदार्थ बनवलाय म्हणून थोडासा ओवाही टाकलाय, जेणेकरून ओव्याने आपल्या पोटाला आराम भेटतो आणि पोट आपलं गच्च होत नाही, हलकं राहतं. आता इथे कांदा आपल्याला व्यवस्थित सोनेरी रंगावर येऊस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतताना मध्यम मध्यम आचेवरती परतायचा आहे. किंचितसं मीठही आपण ह्यामध्ये ॲड करू शकतो. आता मिनिटभर कांदा परतून झाला की मग ह्यामध्ये आपल्याला ठेचा टाकायचा आहे. मिरची, आलं, लसणाचे ठेचा ह्यामध्ये टाकून घ्यायचा आणि तोही एक मिनिटभर यावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
आता मिरची कधीही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे त्याचा जो तिखटपणा असतो तो थोडासा कमीही होतो आणि कच्चापणा राहत नाही. आता आपली मिरची आणि कांदा व्यवस्थित परतला गेलाय, दोघांचाही रंग थोडा थोडा बदललाय. आता इथे आपण किंचितची हळद टाकणार आहे आणि हिंगाचा वापर करायचा आहे. आता बहुतेक वेळा आपण हिंग स्किप करतो, पण शक्यतो जी जमेल त्या सगळ्या भाज्यांमध्ये आपण हिंगाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या पोटासाठी तो खूप चांगला असतो. आता अर्धा चमचा इतकी हळद मी ह्यामध्ये टाकली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर धनजिरा पुढेही आपण ह्यामध्ये टाकू शकतो. आता हळद पण सगळीकडे एकसारखी प परतून घ्यायची आणि मग नंतर वाटलेली डाळ आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे. आता ही परतून घ्यायची अगदी. आता ह्यामध्ये खूप मॉइस्ट दिसतंय, ही अशी चिकट वाटते. जसं जसं ती शिजेल तशी तशी ती खूप मोकळी होत जाते. तर आपण अगदीच एक अर्धा चमचा इतकं पाणी टाकून याच्यामध्ये थोडंसं किंवा पाण्याचा हपका मारून आपण झाकण ठेवून हे शिजून घ्यायचंय आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचंय. एक पाच ते दहा मिनिटं आपण ह्याला व्यवस्थित शिजून घेतलं आणि परतून घेतली की आपली आपलं जे बेसन आहे ते तयार होतं. आता मी इथे झाकण ठेवून एक पाच दहा मिनिटं हे व्यवस्थित शिजून घेते आणि शिजल्यानंतर आपण बघूयात हे किती कोरडं झालंय. अगदी कोरडं फटफटीत होते आणि शिजूनही निघते आपलं बेसन. तर ज्यावेळेस ह्या ह्या कन्सिस्टन्सीमध्ये येईल किंवा ह्या टेक्स्चरमध्ये येईल त्यावेळेस आपण ह्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ह्या पद्धतीने आपलं जे बेसन आहे ते रेडी टू सर्व. हे बेसन आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो, खूप छान लागतं. टिफिनसाठी प्रवासासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि हो, जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शे रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा. तर ह्या पद्धतीने आपलं बेसन रेडी टू सर्व आहे. काहीतरी आगळी वेगळी आणि पारंपरिक रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. Thank you.